माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात. मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो. मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते. माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे. मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे. माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात. मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो. मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते.
माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे. मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे. माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात. मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो. मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते. माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे. मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे. माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात.
मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो. मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते. माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे. मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे. माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात. मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो. मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते. माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे.
मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे. माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात. मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो. मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते. माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे. मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे. माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात. मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो.
मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते. माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे. मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे. माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात. मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो. मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते. माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे. मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे.
माझ्या जीवनातल्या प्रत्येक पैशांसाठी आभारी आहे. माझे मन हे शक्तिशाली साधन आहे जे मला अमर्याद संपत्ती मिळवून देतात. अनपेक्षित पैसे माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गांनी येत असतात. मी जितके जास्त पैसे खर्च करते तितकेच जास्त पैसे माझ्याकडे येतात. मी नेहमी पैसा आणि संपत्तीचा सकारात्मक विचार करते. मला पैसा मिळतो फक्त समृद्धीचा विचार करून. मला विश्वातून भरपूर पैसा मिळतो. मला आता माझ्याकडे संपत्ती वाहत असल्याचे जाणवते. मी संपत्तीच्या विपुलतेसाठी पात्र आहे. मी स्वाभाविकपणे पैसा आणि संधी आकर्षित करते. मी अधिक पैसा कमवण्यासाठी पात्र आहे. मी स्वागत करते माझ्या आयुष्यात अमर्याद उत्पन्नाचे आणि संपत्तीचे. मी पैशांविषयी असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा रिलीज करते. मी माझे आणि इतरांचे जीवन चांगले करण्यासाठी पैशांचा वापर करते. माझ्या कृतींमुळे सतत समृद्धी निर्माण होते. माझी आर्थिक स्थिती माझ्या स्वप्नांच्या पलीकडेही सुधारलेली आहे. पैसा हा माझा चांगला मित्र आहे. मला पैसा आवडतो आणि पैशाचेही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. मी मोठी रक्कम हाताळण्यास सक्षम आहे. पैशांचा माझ्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. चमत्कारिक मार्गाने पैसा माझ्याकडे येत असतो. मी लक्झुरियस, श्रीमंत आणि समृद्ध जीवनासाठी पात्र आहे.